गेल्या 25 वर्षांचा ग्राहक हिताचा अनुभव असलेले सिद्धी अर्थमूव्हर्स अँड कन्स्ट्रक्शन शेती आणि व्यवसाय क्षेत्रातील डेव्हलपिंग कामासाठी सर्व ओरिजिनल मॉडेलचे पोकलँड, जेसीबी, ब्रेकर आणि डंपर माफक दरात भाड्याने मिळतील. वृक्ष लागवड आणि पाणलोट कामासाठी विशेष सूट. आमचा पत्ता सुतार कॉम्प्लेक्स, बस स्टँड समोर, विटा. खानापूर तालुक्यात एक महत्त्वाची बातमी समोर येते. टेम्पो व टँकरच्या भीषण अपघातातील वाहनांसह मृतांची ओळख पटवण्यात विटा पोलिसांना यश आलंय. सिमेंटची वाहतूक करणाऱ्या टँकरमधील 2 मृतदेह कर्नाटकातील कलबुर्गी जिल्ह्यातील आहेत, तर बिस्किट वाहतूक करणारा मृत टेम्पो चालक बीड जिल्ह्यातील असल्याची माहिती समोर येते. अपघातानंतर केवळ 12 तासात मृत व्यक्तींचा व जळून खाक झालेल्या वाहनांचा तपास विटा पोलिसांनी केलाय. सहाय्यक पोलीस निरीक्षक धनाजी पिसाळ यांनी रात्रीचा दिवस करून हा तपास पूर्ण केलाय. काल शनिवार दिनांक 22 रोजी विटा मायणी रस्त्यावरील चिखलहोळ फाट्याजवळ सिमेंट वाहतूक करणारा टँकर व बिस्किट वाहतूक करणारा आयशर टेम्पोचा भीषण अपघात झाला. आपण या ठिकाणी पाहू शकता की कशा पद्धतीने ही दोन्ही वाहने समोरासमोर एकमेकांवर आदळली आहेत. शेजारील फरशीच्या कारखान्यातील CCTV फुटेजमध्ये ही दृश्य आपण पाहतोय. या दोन्ही वाहनांची धडक होताच अचानक आगीचा मोठा भडका होऊन आगीने भीषण रूप घेतल्याचं दिसून येत आहे. अंगावर शहारे आणणारी ही दृश्य आहेत. दोन्ही वाहनांची धडक होताच वाहनांच्या खालून हा आगीचा भडका झाला आणि या भीषण अपघातातून एकही व्यक्ती वाचू शकला नाही. दोन्ही वाहनातील तिघांचा होरपळून मृत्यू झालाय. या अपघातातील मृतांची अवस्था इतकी विदारक होती की या मृतदेहाची ओळख पटवणे हे पोलिसांसमोर मोठे आव्हान होते. तसेच अपघातात दोन्ही वाहने जळून खाक झाल्याने वाहनांची माहिती मिळवणे हे देखील पोलिसांसमोर मोठ्या आव्हानाचे काम होते. अशातच अपघातातील जळालेल्या दोन्ही वाहनांच्या नंबर प्लेटवरील अपुरी माहिती घेऊन विट्यातील सहाय्यक पोलीस निरीक्षक धनाजी पिसाळ यांनी या अपघाताच्या तपासाची यंत्रणा हाती घेतली. आगीत जळालेल्या नंबर प्लेटवरील काही अंक व अक्षरे अस्पष्ट झाल्याने तपासास मोठी अडचण होती. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक धनाजी पिसाळ यांनी दोन्ही वाहनांच्या नंबर प्लेट घेऊन रात्रीचा दिवस करून तपासास सुरुवात केली. अनेक गाड्यांच्या नंबरवरची माहिती पडताळून अखेर अपघातातील वाहनांची माहिती मिळवण्यात पोलीस अधिकारी धनाजी पिसाळ यांना यश आले. या मिळालेल्या माहितीच्या आधारे गाडी मालकाकडून माहिती घेऊन पोलीस अधिकारी पिसाळ यांनी मृत व्यक्तीचा देखील तपास लावला. पोलीस अधिकारी धनाजी पिसाळ यांच्याकडून मिळालेली माहिती अशी की अपघातातील सिमेंट वाहतूक करणारा टँकर क्रमांक KD 3301 हा कर्नाटकातील चित्तापट्टीहून मायणी येथे सिमेंटची पावडर घेऊन निघाला होता. या टँकरमधील कलबुर्गी जिल्ह्यातील उडगी येथील चालक सिद्धांना आबांना मडिवाळ हा चालक व श्रीनिवास वैजनाथ मुंडरगी हे 23 वर्षाचे दोन तरुण सवार होते. आयशर टेम्पो क्रमांक MH 12 DG 7666 मधून बीड जिल्ह्यातील मांडेखेल येथील मारुती हरिभाऊ खलसे हा तरुण पार्ले कंपनीची बिस्किट घेऊन खोपोलीहून बेंगलोरकडे निघाला होता.
सदर आयशर टेम्पोचे मालक पुणे जिल्ह्यातील नीरा येथील आहेत. या संपूर्ण प्रकरणाची माहिती केवळ 12 तासात मिळवून आज रविवार 23 रोजी विटा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक धनाजी पिसाळ यांनी ग्रामीण रुग्णालयातील शवगृहात ठेवलेले मृतदेह ओळख पटवून नातेवाईकांच्या ताब्यात दिले. या अपघातात दोन्ही वाहनांचे सुमारे 25 लाख रुपये व टेम्पोमधील सुमारे 17 लाख रुपयांचा बिस्किटांचा माल जळून खाक झाला आहे. निर्भीड, निपक्ष आणि पारदर्शक बातम्यांसाठी पाहत रहा फक्त कृष्णाकाठचे Geo Marathi News.